हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अतिशय चविष्ट, चमचमीत, मसालेदार आणि भरपूर भाज्या वापरून हेल्दी असा घरगुती पद्धतीने देशी स्टाईल पास्ता बनवणार आहे, जो खाल्ल्यानंतर तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि पास्ता हा प्रकार लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. चला तर मग पास्ता बनवायला सुरुवात करूयात. इथे मी उकळत्या पाण्यामध्ये पास्ता घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालून घेतलेलं आहे. पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पास्ता व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता मी इथे चाळणीमध्ये तो निथळून घेतलेला आहे. कढईमध्ये मी बटर किंवा तेलाऐवजी एक चमचा भरून साजूक तूप घेतलेला आहे. तूप व्यवस्थित वितळलं की सुरुवातीला यामध्ये राई जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, त्या परतून घ्यायच्या आहेत. लसूण छान परतला की यामध्ये 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आणि अर्धा ते पाऊण चमचा किसलेलं अद्रक घालून घ्यायचं. आता यामध्ये कढीपत्ता आणि कट केलेला कांदा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस खूप मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतत आला की लगेचच यामध्ये 2 कट केलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाले की लगेचच यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल पावडर घालून घ्यायची आहे. यामुळे पास्त्याला खूप छान रंग येणार आहे आणि लगेचच मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यावर झाकण ठेवून कांदा आणि टोमॅटो चांगला सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्यांमध्ये मी गाजर, शिमला मिरची, फरसबी, कोबी आणि नंतर थोडेसे वाटाणेसुद्धा घालणार आहे. पास्ता बनवण्यासाठी मी इथे भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपला जो पास्ता आहे तो हेल्दीसुद्धा होणार आहे. आता यावर झाकण ठेवून भाज्या सॉफ्ट शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो पास्त्यामध्ये व्यवस्थित उतरला पाहिजे. इतपत आपल्याला या भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या व्यवस्थित शिजल्यानंतरच यामध्ये वाफवलेले वाटाणे घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये प्रत्येकी एक एक चमचा पास्ता सॉस, टोमॅटो सॉस आणि शेजवान सॉस घालून घ्यायचा आहे. प्रत्येकी एक एक चमचा भरून मी इथे घेतलेला आहे. आणि खास पास्तासाठीचा मसाला पावडर असते तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची. थोडीशी पावडर ठेवायची आहे नंतर वापरण्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखादा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे.
म्हणजे सगळं एकजीव होऊन जातं. आता यावर झाकण ठेवून सगळं एकत्रित पुन्हा एखादा मिनिट वाफवून घ्यायचा आहे आणि आता शिजवलेला पास्ता यामध्ये घालून घ्यायचा आहे. पास्ता शिजवताना मी थोडंसं तेल घातलेलं होतं, त्यामुळे पास्ता एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि एकमेकांना चिकटलेला नाही आणि व्यवस्थित शिजलेला आहे. पास्ता खूप कच्चाही ठेवायचा नाही किंवा खूप गळेपर्यंतसुद्धा शिजवायचा नाही. हा पास्ता अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडीशी पावडर ठेवलेली होती मी अर्धा चमचा, तर ती यावर घालून घ्यायची आणि किसून घेतलेलं चीज घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज कमी किंवा जास्त घालू शकता. आता यावर बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि मंद गॅस करून 1 ते 2 मिनिट यावर झाकण ठेवायचं आहे आणि मेल्ट होईपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम देशी स्टाईल आणि चमचमीत चविष्ट असा पास्ता आपला तयार झालेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अजूनही यापेक्षा लुसलुशीत पास्ता हवा असेल तर पास्ता शिजवलेलं अर्धा कप पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण अगोदरच घालायचं. आता हा पास्ता खाण्यासाठी तयार आहे आणि पास्ता हा प्रकार गरमागरमच खाण्यासाठी छान लागतो आणि यामध्ये मी भरपूर प्रमाणात भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे पास्ता हेल्दीसुद्धा झालेला आहे. आणि आता यावर पुन्हा एकदा थोडंसं चीज किसून घालायचं आणि गरमागरम पास्ता असल्यामुळे चीज लगेच मेल्ट होतं. आणि हा जो पास्ता आहे एकदम आपण घरगुती पद्धतीने बनवलेला आहे आणि अतिशय चविष्ट झालेला होता. तुम्ही जर या पद्धतीने एकदा जरी बनवून खाल्ला तर पुन्हा पास्ता खाण्यासाठी नक्कीच बाहेर जाणार नाही, कारण हा पास्ता इतका चविष्ट झालेला होता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. Thank you. Bye.